Shri Swami Samarth jay jay Swami Samarth. आज म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांची मी माहिती देणार आहे. स्त्रियांचे म्हणजे महिलांचे अगदी प्रिय असे हे गुरुवार असतात. तर चला म्हणजे ह्या गुरुवारची माहिती देण्याचं एकच कारण की बऱ्याच महिलांना माहिती नसतं की म्हणजे कसं करायचं, कोणाचे धरलेले नसतात तर कोणी करत असतं, अधून सुटलेले असतात, तर कोणी करत असतं, वर्षानुवर्ष करत असतं, पण एखाद्याला प्रचितीच येत नाही. तर म्हणजे कुणाची इच्छा पूर्ण होत नाही, करत असून वर्षानुवर्ष करत असून सुद्धा एखाद्याला प्रचिती येत नाही. तर तुम्हाला मी आधीच सांगते, जी सेवा करायची असेल ती तुम्ही अगदी मनभावे, प्रेमळ मनाने आणि प्रांजळ मनानेच करायची. अगदी कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाही, मी तुम्हाला आधीच सांगते. कारण निंदा नालस्ती ही आपल्या कोणत्याच आपल्या देवांना आवडत नाही. निंदा नालस्ती किंवा प्रिय माता लक्ष्मीला आवडत नाही, आपल्या स्वामींना आवडत नाही. अगदी विकृतपणे वागणं वगैरे हे अजिबातच आपल्या देवदेवतांना मान्य नाही. आपला हा देह दिला आहे फक्त नामस्मरणात आणि देवाची सेवा करण्यासाठी. पण मनुष्य असा हा प्राणी आहे की अगदीच म्हणजे क्रूर प्राणी म्हटलं तरी चालेल, की हा मोहमायेत अडकून बसलेला आहे आणि म्हणजे पैशा पाण्याचं हे सगळ्यांना, तर मग असंच एक पैशा पाण्याचं म्हणजे खूपच तर सगळ्यांना चणचण असतेच, पण पैशा पाण्याचा मोह कधी धरावा की खरंच बिकट परिस्थिती आहे म्हणून त्यांनी धरावा. पण आपल्याकडे असणाऱ्यांनी दान करावं थोडंफार. आपला फक्त चार आणे तरी भाग म्हणजे पाव भाग तरी आपला दान करण्यात घालवावा आपल्या कमाईतून, तरच देव आपल्याला खरंच प्रसन्न होतात आणि देवाची सतत आपल्यावरती कृपा राहते. तर खरंच हे म्हणजे गुरुवार सांगण्याचं एक, आपले लक्ष्मी कायम टिकावी, विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचे हे गुरुवार असतात, तर अतिशय हे प्रिय असे महिलांचे असतात, त्यामुळे हे गुरुवार सगळ्यांनी करावे. हे गुरुवार करण्याचे म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की विष्णू भगवानांना गुरुवारची सेवा खूपच आवडते, स्वामींना तर आवडतेच, पण आता हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार सेवा जी असते ती माता लक्ष्मींना प्रिय करण्यासाठी, विष्णू पिता आणि माता लक्ष्मींना प्रिय असते, यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे गुरुवार असतात. म्हणून तर आपल्या लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी जिथे लक्ष्मी असते तिथे विष्णू पिता असतात आणि जिथे विष्णू पिता असतात तिथे माता लक्ष्मी असते. म्हणून आपल्याला विष्णू माता माता लक्ष्मीची पूजा केली तर vishnu पितांचीही पूजा करायची असते. तर नसेल तशी पूजा होत तर आपली अधुरी ही लक्ष्मीची पूजा राहते. म्हणून तुम्ही ही पूजा माता लक्ष्मी आणि vishnu पितांची सहित करायची असते. तर आपली मांडणी तर तुम्हाला माहितीच आहे. जर गुरुवारची ही मांडणी म्हणजे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडायचा. मंगल कलश मांडायचा. मंगल कलशलाच अगदी वेणी, देवीचा मुकुट वगैरे, vishnu पिता आणि माता लक्ष्मीचा फोटो शेजारी ठेवायचा. तांदळावरती तो कलश ठेवायचा आणि त्या कलशावरती देवीचा मुकुट लावला तरी चालतो, नाही लावला तरी चालतो. तिला त्या कलशाला 5 पानं लावून सुपारी, हळदी कुंकू त्यामध्ये टाकणं हे म्हणजे हे नॉर्मली सगळ्यांना माहितीच आहे, ते काही सांगायची जास्त गरज नाही असं मला वाटतं. तर ते सगळे पूजाविधी मांडणी करून देवीची कहाणी वाचायची, विष्णूंचं व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. खास म्हणजे व्यंकटेश स्तोत्र आणि माता लक्ष्मीची कहाणी तुम्ही वाचायचीच त्या दिवशी, तरच तुम्हाला ह्या गुरुवाराचं फळ मिळणार आहे. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुमची खरं तुम्हाला वाटतं लक्ष्मी आपल्याकडे चंचल होते, आलेला पगार टिकत नाही, आलेलं हे होतंय, आपला व्यवसाय ठप्प आहे, तर तो तुम्ही हे करण्यासाठी श्रीयंत्रावर तुम्ही श्रीम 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 म्हणून कुंकुमार्चन करून ते आपल्या कपाळी कुंकवाचा टीका लावणे हे मात्र महत्वाचं आहे. आणि त्या गुरुवारी तुम्ही 4 गुरुवारी हे कुंकवाचं कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर श्रीम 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 म्हणून. तर मी डिस्क्रिप्शन मध्ये तिथं तुम्हाला हा मंत्र देतच आहे आणि श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करून तो कुंकू लावा. तर श्री swami samarth कसा वाटला व्हिडिओ हा नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्कीच करा आणि कमेंटही करायला विसरू नका. श्री swami samarth.